या खरीप हंगामात उत्तम उत्पादन हवं आहे तर मग बियाणे खरेदी करताना या 5 गोष्टींची आवश्यक काळजी घ्या. कोणत्या गोष्टींची, चला सांगते. नमस्कार, मी रेखा आपलं स्वागत करते किसान कॉर्नर या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये बियाणे खरेदी करताना शेतकऱ्याने कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी याबद्दल आपण माहिती पाहूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे योग्य बियाणांची निवड. बियाणांची निवड करत असताना तुमच्या शेतातील हवामान, माती तसेच पाण्याची उपलब्धता याच्याशी ते बियाणं पूरक आहे का हे तपासून पाहावे. कृषी विद्यापीठे आणि इतर शासकीय संस्थांनी शिफारस केलेल्या जातींचाच विचार करावा. लागवडीसाठी प्रमाणित म्हणजेच सर्टिफाईड आणि सत्यापित म्हणजेच ट्रुथफुल बियाणांचा वापर करावा. NSC आणि महाबीज सारख्या सरकारमान्य कंपन्यांकडूनच प्रमाणित बियाणं खरेदी करावं, कारण ह्या बियाणांची तपासणी झालेली असते आणि त्याची हमी देखील असते. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या जवळच्या मार्केटमध्ये ज्याची सर्वात जास्त मागणी आहे अशाच जातीच्या बियाणांचा वापर करावा. दुसरा मुद्दा म्हणजे बियाण्याचं पॅकेट आणि लेबल. बियाणं खरेदी करत असताना बियाणाच्या पॅकेटवर जे लेबल दिलेलं असतं त्यावर काही माहिती तपासून पाहायची. त्यामध्ये बियाणाचे नाव, जातीचे नाव, लॉट नंबर, भौतिक शुद्धता, अंकुरण क्षमता, बियाणे चाचणीची तारीख, अवधी संपण्याचा कालावधी म्हणजेच एक्सपायरी डेट, पॅकेटमधील बियाणांचे वजन, बियाणे उत्पादकाचे नाव आणि पत्ता आणि बियाणे प्रमाणित एजन्सीच्या अधिकाऱ्याची स्वाक्षरी. यापैकी कोणतीही माहिती जर का त्या पॅकेटवर नमूद केलेली नसेल तर ते बियाणं घ्यायचं नाही. मुद्दा क्रमांक 3, बिल आणि हमी. बियाणं खरेदी करताना उत्पादकाकडून GST असलेलं पक्कं बिल घ्यावं. बिनबिलाचा व्यवहार म्हणजेच धोका. बिलाशिवाय आपण कोणतीही तक्रार नोंदवू शकत नाही आणि त्यात काही कंपन्या आपल्याला हमी देखील देतात. उदाहरणार्थ, जर का बियाणांचं अंकुरण व्यवस्थित झालेलं नसेल तर पैसे परत किंवा नवीन बियाणं दिलं जातं, पण पक्क्या बिलाशिवाय आपण कोणताही दावा करू शकत नाही. बिल घेताना बिलावर काही माहिती असणे आवश्यक आहे. त्यामध्ये खरेदीदाराचे नाव, पिकाचे नाव तसेच जातीचे नाव, प्लॉट क्रमांक, उत्पादकाचे नाव आणि दुकानदार किंवा विक्रेत्याची स्वाक्षरी असणे आवश्यक आहे. पुढचा मुद्दा म्हणजे घरच्या घरी अंकुरण चाचणी. बियाणं पेरण्यापूर्वी त्याची घरच्या घरी अंकुरण चाचणी करून घ्यावी. जर समजा आपण 100 बियाणांची अंकुरण चाचणी करत आहात आणि त्यापैकी 80 पेक्षाही कमी बियाणे उगवले असतील तर असे बियाणे पेरू नये. आणि जर आपल्याकडे 2 किंवा 2 पेक्षा जास्त बियाण्यांच्या पिशव्या असतील तर 2 पिशव्यातील बियाणे एकत्र न करता त्याला वेगवेगळ्या पद्धतीने पेरावे.
पुढचा आणि महत्त्वाचा मुद्दा, जर बियाणांबद्दल काही तक्रार आढळली तर काय करावे? सर्वात अगोदर आपल्याकडील बिल, बियाणाची पिशवी, लेबल आणि थोडेसे बियाणे हे जपून ठेवायचे आहे. म्हणजे जर का काही समस्या उद्भवली तर आपण तक्रार दाखल करू शकतो. आणि जर का बियाणांच्या गुणवत्तेबद्दल काही समस्या आढळून आली तर आपण संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेतील बियाणे निरीक्षक किंवा जिल्हा विकास अधिकाऱ्याला कळवू शकतो. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक समिती असते जी तक्रार करणाऱ्या शेतकऱ्याच्या शेतीचा दौरा करते. तेथे शेतीची स्थिती, कागदपत्रे आणि बियाणांचं लेबल जे आहे ते तपासून पाहते आणि त्यात जर का बियाणांच्या गुणवत्तेत दोष आढळून आला आणि तक्रार खरी वाटली तर दोन्हीही बियाणे उत्पादक आणि बियाणे विक्रेता किंवा दुकानदार यांच्यावर कारवाई होऊ शकते. आणि जर का शेतकऱ्याला आर्थिक नुकसान झालेलं असेल तर शेतकरी ग्राहक मंचाकडे भरपाईसाठी जाऊ शकतो. व्हिडिओच्या शेवटी बोनस टीप, फसव्या जाहिरातींपासून सावध राहा. 100% उत्पादनाची हमी अशा म्हणणाऱ्या जाहिरातींना बळी पडू नका. फक्त काही विश्वासार्ह कंपन्या आणि शासकीय मार्गदर्शनावरच विश्वास ठेवा आणि बियाणे खरेदी करताना लायसन्सधारक विक्रेत्याकडूनच बियाणे खरेदी करा. स्वस्त दरात मिळते म्हणून कोणत्याही अनोळखी व्यक्तीकडून बियाणे खरेदी करू नका आणि जास्तीत जास्त उत्पादनाची हमी देणाऱ्या खोट्या आश्वासनांवर विश्वास ठेवू नका. तर शेतकरी मित्रांनो, लक्षात ठेवा, जर चांगलं पीक हवं असेल तर योग्य बियाणं हवं. जर सुरुवात चांगली असेल तर शेवटही चांगलाच होतो. म्हणूनच चांगलं बियाणं भरघोस उत्पादन. मित्रांनो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.